आज फर्स्ट टाइम आमच्या संग फिरायला आला, कसं वाटलं तुला?
अं, मला एकदम भारी वाटलं.
हां.
हसू नका ना.
नाही, असं नको काय. नाही. तर मित्रांनो, हाय, हॅलो, नमस्कार. तर आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, कारण आम्ही आपण चाललेलो आहे फिरायला. फिरायला कुठं जायचं लोकेशन ठरलेलं नाही आहे. मग बघू, गाडी तिकडे घेऊन जाईन. तिकडं कुठं जायचं का? कशातले हॅलो.
पाय नाही ते तिकडं.
हां, हे बायको माझ्या संग रुसलेले. ॲक्च्युली काय झालं, सकाळी सकाळी मी बाहेर गेलो होतो आणि यायला थोडासा उशीर झाला, तर तिच्या डोक्यात काही चालू असतं शक काय शक.
चालले मी.
किती इकडं बघ ना, हाय तरी कर, हाय तरी कर. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, किती भारी दिसू राहील. मी हो का बघ, हा बघ, इकडं इकडं नाही, इकडं इकडं बघ ना.
मला बघायचं नाही, मी बघणार बी नाही, मला व्हिडिओ बी बनवायचं नाही, मी व्हिडिओ नाही बनवणार.
हा वावर आहे तर बोल, आहे तर बोल. इकडं बघ, हाय बोल ना, हे बोल, हे बघ इकडं, हाय हाय बोल, हाय बोल, हाय बोल ना, हाय बोल ना. बसले एकदा हाय बोल, एकदा हाय बोल, हाय बोल ना, एकदा हाय बोल, हाय बोल. बरं, व्हिडिओ बोल, व्हिडिओ पण बनवणार नाही माझ्या संग म्हणे, पण मी बरोबर बनवत असतो, मी बरोबर पटवत असतो.
मला घड्याळ घ्यायचं, मला घड्याळ घ्यायचंय, घड्याळ घ्यायचंय.
लग्नाच्या अगोदर जसा पटवला तसा आत्ता बरोबर पटवतो. ढकलू नको ना, फाटकं तिकडे.
हम्म ही डब्याची पिशवी अशी हातात धरायची आता.
हा, आम्ही ॲक्च्युली आम्ही डब्बा पण घेऊन चाललेलो आहे, तिकडंच खाणार डोंगरावर.
हा चला चला, बाहेर चला, बाहेर जाऊन बोला. निघा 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 निघा.
दर डबा. तर मित्रांनो, जेव्हा मित्र आहे हाय बोल रे.
न्याव ना.
हाय गाईज.
हा, आपण आपल्या संघाचे.
हम्म पहिला सोडला आता विशाल, आता दुसरा विशाल भेटला.
चला, टू व्हीलर आमच्याकडे, फोर व्हीलर नाही आहे. आमची खुशी आहे, खुशी आहे बोल. चला. तर मित्रांनो, पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलं आपण इथं, पण अजून ठरवलं नाही नेमकं कुठं जायचं. बघू लोकेशन, रस्त्याने जायचं.
रस्त्यानं जायचं.
या शाने नको धर मोबाईल, ते बोलू शकतो.
मी काय बोलू हे दोघ.
काय?
ए टाकलं पेट्रोल, चला मग.
हा, टाकला, आता चाललो फिरायला.
कुठं जायचं ते कुठं जायचं ते माहीतच नाही
हा निघा निघा. कुठं जायचं?
तुमच्या माग तिकडे माणसात
आम्हाला, तर माहीत नाही कुठं जायचं आहे.
<laughs> चला मग. हा ना, चला
तुमच्या माग.
शेतले घेऊन जाईन तिकडे जाऊ आता.
आवरा मग.
बस. मागच्या आलो होतो का, काढलं होतं
हम्म
काय
अय जेसीबी किती भारी.
असं उभं.
तर शेवटी फिरून फिरून चाललो आता बीबी का मकबरा. त्याच्या पाठीमागे एक डोंगर आहे, गुफा आहे, तिकडं चाललेलो आहे. तर है ना, ते दोघं आम्हाला सोडून पुढे गेले. शिंदीचा मामा. ह्या रस्त्याला पानचक्की आहे ह्या साईडला. कशी असते मस्त बकऱ्या बकऱ्या करत गेली असते.
सगळं तुमच्या माग.
तिथून सेट घेऊन द्या का आधी, का आधी आल्यावर आल्यावर घेऊ.
आल्यावर असं तिरका ठेवावं होता माऊली, ये नाही येऊन द्यायचं
याच्याकडे द्या ना, याला काय काम आहे.
त्याला. कसं काय घ्यायचं मग ना.
एक नंबर घेतला, एक नंबर. हा बघ
तर मित्रांनो, फायनली आपण बीबी का मकबरा या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याला जायचं आहे मागच्या साईडनी, कारण तिथं गुफा आहेत आणि short व्हिडिओ काढण्यासाठी पण व्यवस्थित जागा आहे.
गुफा आहे.
आणि तिकडे पोलीस काय सेक्युरिटी आपल्याला <laughs> शिट्ट्या वाजू राहिलेत, तिथं थांबू नका म्हणून.
तिथं थांबू नका म्हणून गाडी तिकडे नका लावू.
तर सेम ताजमहल सारखं दिसतंय, छोटं ताजमहल असल्यासारखं मस्त नजारा आहे. बोल. हाय,
अय तू कर रे आहे.
हाय.
<laughs>
ओके या.
तर चला आपला.
तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण चाललेलो आहे मागच्या साईडला. मागच्या साईडला खूप व्यवस्थित लोकेशन आहे short व्हिडिओ बनवण्यासाठी.
इकडे आले तर काय म्हणायचं तुम्हाला?
काय म्हणायचंय? दुकानात थांबू आपण, घेत असतो तिथं.
तर मित्रांनो आपण इथं थांबलेलो आहे, खुशीला वेपर्स वगैरे घ्यायचे. त्यानंतर आपण निघूया पुढं short व्हिडिओ बनवण्यासाठी. पुढं short व्हिडिओ बनवण्यासाठी चांगली जागा आहे, बघूया तिकडे जाऊन.
हो, फोन पे मारता का?
कोणते मारायचं.
औ, माझा हात दुखला.
तर मित्रांनो ही बायको ही झालेली आहे, राग आलेला आहे तिचा बिनकामाचा. आणि आपलं टार्गेट आपल्याला त्या वरती एक मंदिर दिसतंय, त्या आम्ही खो दोनदा तीनदा आलो पण त्या मंदिर बघूनच गेलो, वरती काय गेलो नाही. आज त्या मंदिरावरती जाणार.
हा, डेअरिंगच झाली नाही वर चढायची. हा ना,
डेअरीनं आता ऊन पण नाही खूप वाढलेलं आहे, आता किती ठिकाणी काय माहीत, बघूयात वरती जाऊन.
नाही आली तर तुम्ही काय तिला खालून हेलिकॉप्टरवर बोलवणार आहेत का?
जास्त वरती पण नाही ते, बघूयात जाऊन.
बोल रे.
कोणत्या देवाचं मंदिर आहे का ते?
मारुती
मारुतीचं मंदिर वाटतंय, बघूयात.
बजरंग बली.
खुशी वरती जायचं ना? काय तर वरती पण नाही, बघूयात कोणत्या देवाचं मंदिर आहे.
टेन्शन टेन्शन भाऊच्या हातात ताकद येई नाही.
मारुतीचं मंदिर आहे असं वाटतंय. याला जागा कुठे आहे? इकडून बाहेर आहे का?
पायऱ्या दिसना का तुम्हाला दगडाच्या इथून? पुढं गेल्यावर दिसणारच आहे. त्या चष्म्याने काय चष्म्यातून दिसणार. आधी चष्मा काढा मग पायऱ्या दिसते.
झालं का ते कॉमेडी झाली का? <laughs> तर ते
सोंगच आहे तुमचं एक प्रकारचं. आई चल रे दादा आपलं.
चला
तुला माहिती कुठून जायचं? हा मग चल वय इकडं. चला, बस आली मोठी, त्याला जागा द्या.
तर फायनली आपण वरती जाण्याचा प्रयत्न करू.
हा, फायनली आता वर निघालेली आहे.
प्रयत्न नाही करणार, आपण जाणारच आहे वरती.
चला आता.
पाय पाय जाते कशीतले, तर मी गाडी घेऊन आलो. दे रे मोबाईल,
हे बघा, फायनली फायनली रस्त्याच्या पलीकडे आहेत. आता रस्त्याच्या अलीकडे यायला फायनली त्यांना लागण परत. फायनली यांच्या पुढून गाडी गेलेली आता फायनली. आता हे फायनली इकडे आलेले आहेत रस्त्याच्या अलीकडं
ये पाय पाय चल.
चालले. आता फायनली पुढे गेलेली इथं. यांना काय रिकाम टेकड्यांना काम आहे तर वर तोंड करून निघत आहेत कुठं बी. हे गेले तिकडं पुढं.
तर फायनली गाड्यांवरून उतरलेले तर फायनली आता फायनली वरती
आता आम्ही वरती चाललो.
आता इथून रस्त्यावरती जाण्याचा मार्ग आहे,
चढायची तयारी आहे यांची. वरती जाण्याचा रस्ता मार्ग आहे.
हा वरती जाण्याचा मार्ग आहे.
हा हा
चला
डबे सोबत घ्यायचे का?
डबे घ्या घ्यावा लागते ना, नाही तर नाही उपसून कोणी.
डबे, हा डबे घेऊन सोबत चला.
फायनली तुम्ही आता फोन घ्या आणि फायनली निघा. तू मामाचा आदर बाई मला जीव जाईन आता.
तर मित्रांनो आपण वरती चाललेलो आहे. तर डोंगर
फायनली आपण वरती चाललेलो आहे. तर मित्रांनो आपण फायनली वरती चाललेलो आहे. आता हे फायनली हळूहळू चढते माकडे पाय टाकी ते.
तर मित्रांनो लव
तर मित्रांनो हे फायनली निघाले आता.
तुम्हाला मस्त करीना पुरा मग इन्सल्ट राहिलं बरं का. तर आपल्याला रस्ता पण सापडलेला आहे हा समोर.
फायनली पायऱ्या दिसल्या नाही, रस्ता कुठं चाललाय काय ना.
तर मित्रांनो खूप उंच आहे, मी तर आत्ताच दमलोय. तू दमला का रे?
नाही, आपण नाही जमलो, आपण शेतातले.
<laughs> शेतातलं आहे.
हा, आपल्याला रोज डोंगराचं
आम्ही आम्ही काय सिटीमधले नाही आहे. खुशी दे दे माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. हां दे.
चढतो.
काय ते बॅग घे त्याच्याकडून, बॅग घेईन त्याच्याकडून.
दादू
आपण का तुम्हाला
थांबो मला साधी वर
सगळ्यांचा लोड. तर मित्रांनो अर्धे अजून अर्ध पण नाही झालं आणि आपण दमलेलो आहे.
ते रस्ताच तसा आहे ना, सरळ सरळ.
हा बस
फायनली डोंगर चढलेलो आहे
फायनली अर्धा रस्ता पार झालेला आहे आपल्याला.
आणि फायनली पळत निघालेला आहे तिकडं बघा.
विशाल ऐकर, लय लांब झाला आवाज आहे ना, व्यवस्थित चालतो आता. तर मित्रांनो अर्धा अर्धा रस्ता पार केलेला आहे. पायऱ्या किती पायऱ्या किती काय माहीत.
पायऱ्या चढायला जीव गेला होता रे.
शिल्लक दबली काय? चला
तुम्ही पुढे चाला, मग मी तुम्हाला वडीत चालत. तुम्ही धरणार का हात? नाही तर खाली वडीन सरा सरच.
दमलो.
अहो तुमचंच वजन मायावर येऊ राहिले, तुम्ही मला नेऊ राहिले का? वजन येऊ राहिले.
त्याला नाही बसू द्यायचं.
अयो.
घेते माझ्याकडे बघ
नको नको नको, हात द्या. जर का बोय कधी घसरले आम्ही दोघं सरसकट पायऱ्या खाली जातो.
काही मग हात दुख राहिले. सरक सरक सोड, हात सोड, हात सोड, हात सोड ना, मला मोबाईल धरता ना. अरे बापरे,
तुम्ही खुशाल राय तू इकडे मग येतोय.
मला पण ती बरी लागली.
आलं का नाही?
हो, मला ते भीती वाटू लागली. असं वाटते आपण दोघे पलावा.
अयो.
दमा दमा म्हणे. तर मित्रांनो अजून अर्धा रस्ता पण पार नाही झालेला आहे आणि काय नाव आहे, विशाल दमलेला आहे,
पप्पा माझा हात धरणार.
संत
हा संतोष दमलेला आहे.
अरे
इकडे कोणता पॉईंट आहे? हे कोणता पॉईंट आहे काय इकडं?
काय छाती
टाकी काय
हा किती हे माझा हात नका चढलं ना पप्पा.
हो.
विशाल तर
इथं किती भारी बसायला
हवा पण मस्त.
मस्त. खपत नाही ते मोबाईल चाललंय तर चालतं, दुसरं नाही चाललं पाहिजे.
तर मित्रांनो लय दम लाग दम लागला का रे?
काय तुमचा व्हिडिओ तुम्ही हो तिकडं. अयो पिले,
वा.
अयो अजून तर चांगलं चढायचंय वाटतं. विशाल म्हणतो ताई मला तू खाली ओढून घेशील बाबा.
हम्म. तर मित्रांनो हा सरळ वरती जाण्याचा मार्ग, वरती जायला कठीण आहे थोडंसं.
तुम्ही नेणार आहेत का वर?
चला बरं आहे ते विशाल तर संघ होता त्याच्यामुळं <laughs> खुशी धरली, नाही तर जमलंच नसतं आपल्याला वरती जायचं. तुला म्हटलं होतं एक दिवशी मी वरती आणणार तुला इथं.
अयो तो
एक काम कर, बॅग दे माझ्याकडे, बॅग नसेल जमत तर दे.
धरा.
इथून बेग बी का मग बरं पण व्यवस्थित दिसतोय. हाय गेलं का वरती?
तुझ्या मला हात दे. हा, मांडणला गोळ्या दे.
अरे बापरे,
चल चल चल.
आपणा आदम खाना खुशो दमलो ना आम्ही.
ए, चला रे, चला.
अलाउड नाही म्हणते वरती, वरती अलाउड नाही म्हणते.
काय?
ए पप्पा, कुंडी बांध ना कुंडी.
तर मित्रांनो, फायनली आपण वरती पोहोचलेलो आहे. मंदिर आता सध्या बंद आहे, तुम्ही बघू शकता.
साईबाबा साईबाबा आहे उठलेला आहे बाबा साईबाबा उठला ना. जय बाबा अंगावर सांगा जय माता जय माता लसूण झालं माझं.
अतिशय सुंदर मूर्ती आहे अशी.
ते काय असं कुणीतरी केलंय देवासारखं अवतार. राहिलं ना ते बाप्पा माझ्या तिथं.
कुठे?
तर मित्रांनो, आता वरती येऊन वरती जाऊन खाली आलेलो आहे आणि लय दमलेलो आहे आपण आणि भूक पण लागलेली. सकाळपासून काही जेवण नाही केलेलं, नाश्ता केला होता, पण आता दीड वाजलं आहे आणि भूक पण लागलेली आहे. तर आपण जेवण करणार ही जेवण करणार इथं बसलो.
एवढे बिनकामाचे दमले.
इथं निवांत जागा आहे बसायला.
बळाच आटा पिटा करून घ्यायची सवय. सॉस नाही, चटणी ती याची.
दे मला, मला खायची आहे. दे ना.
तर नाही बोल बोल नाही नाही तू बोल तू बोल.
तर हम्म, बोला.
नाही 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 तुझं होऊ दे.
नाही नाही, होऊन दे तुमचं. नाही नाही, फायनली आम्ही वरती येऊन बसलेलो.
नाही नाही तुझं होऊ दे. फायनली तर होऊ दे, तुझं बोल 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 तू चल.
त्यांचा डायलॉग येतो. फायनली आम्ही आता एका दगडावर बसलेलो आहे.
हा दगड.
फायनली आता आम्ही कुरकुरे खातोय. फायनली बाय दादा इकडे हसू हसू बेहाल झालेलं.
तर तर
तर फायनली आम्ही आता बघा बसलेलो आहेत आरामशीर.
तर मित्रांनो आपण
हा किती खाते का मिरची?
तर मित्रांनो आपण बसलेलो आहे आणि आता जेवण कर.
तर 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 तिथंच आहे. तर मित्रांनो आपण बसलेलो आहे. तर मित्रांनो आपण बसलेलो आहे. तर मित्रांनो आपण बसलेलोच आहेत, बसलेलो आहेत आपण एका ठिकाणी.
अरे नाही बरं.
हा बोल तू बोल आता, होऊन दे तुझंच. हा बोल.
नाही नाही. तर मित्रांनो आपण Finally बसलेलो होतो.
Okay, one two three start.
तर मग मित्रांनो तर आपण फायनली बसलेलो होतो एका दगडावर.
ते फायनली बंद कर,
ए मम्मा,
फायनली बंद करा.
हा बरं बोल, चल बोल. हा मी शांत बसतो, बोल.
नाही ना, होऊन द्या ना, ऐकायचं ना.
नाही ना झालं झालं नाही माझं झालं, तू बोल. हे बस ना, कुठं झालं रे?
हा
हां बोल.
तर आता मी मोमोज आणलेले आहेत कुरकुऱ्यामधले. तर मी फायनली त्यांना खायला देत आहे. खाऊन बघा.
तर मला पाणी पाणी पिऊन दे पहिलं, पाणी पिऊ दे.
पाणी मला पण दे, मला पण दे.
काय मोमोज? हा बघा इकडे बघा मोमोज.
पाणी गरम झालं.
मला पण दे.
तर मित्रांनो आपण जेवायला बसलोय, बघूया जेवण करूया थोडंसं आणि पुढच्या रूटला निघूयात.
नको मला.
बघूया पुढं पण मस्त नजारा दिसतोय आणि short व्हिडिओ पण इथं दोन चार मस्त बरंच काढू.
तर मित्रांनो सगळे बघा तिकडं, हा तिकडं आमच्यापासून लांब जाऊन कोणा संग बोलतोय काय नो फोनवर.
होय अरे कोण रे,
हा कोणा संग बोलतो तू?
कोणाला बोल राहिलो?
<laughs> इकडं बघ तू.
इकडं बघ इकडं बघ.
हो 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 भामटा तिकडे जाऊन फोनवर बोलत होता. फायनली हो तिकडे जाऊन फोनवर बोलत होता.
गाईज, आम्ही कोणाला फोनवर बोलत नाही.
नाही नाही हळूच उठला. आम्ही इकडे नादी लागलो लगेच तिकडे जाऊन फोनवर बोलतो काय.
नाही नाही, काय ते तुमचा व्हिडिओ चालू होता म्हणून मी साईडला गेलो.
किस्त पोहायला नको आहे ना.
हा, व्हिडिओ मध्ये डिस्टर्ब व्हायला नको त्याच्याकरता मी.
झाकण द्याव. हो झाकण द्या ना.
बरं काहीतरी बोलायचं आहे का तुला?
नका, नाही नाही, चालू मध्ये बोलतो बापू, आपल्याला नाही असं बोलणं.
हाय अशीतले मग बोल ना. कसं राह राहिलं मग आजचा, आज कसं वाटलं तुला इतकं वरती गेलो?
कसं वाटलं दमून? कसं वाटतं
हे खाय
हां
मित्रांनो तुम्ही सगळे सांगा. दमल्यावर कसं वाटतं? तसं वाटलं मला.
नाही ना, तुला आज फिरायला आणलं मी आणि फायनली वरती नेलं आणि तू जमलेली आहे, याच्याबद्दल काही कॉम काय कमेंट्स वगैरे काही द्यायची असेल ना?
मला वरती नव्हतं जायचं, मला अजून खालीच राहायचंय धरतीवर. कमेंट माझ्या छान छान कमेंट्स निघल्या. दमून दमून पायाला गोळे आले, चालून चालून सरळ वर टेकडीवर चढून <laughs> चालून चालून पायाला गोळे आले. ये तिघ वरती गेले, मी अर्ध्यातच बसले, ये वरती जाऊन खाली आले. याच्यापेक्षा चांगली कमेंट काय देऊ?
ओके चल. तर मित्रांनो काय तुझं काय म्हणणं आहे का रे?
दादा तुझं काय म्हणणं आहे? तो बी काहीतरी म्हणणं मान. खुशी तुझं काय आहे?
ये बस बस तिकडे
मी काय खाते
बस.
हे पांडुरंगा विठ्ठला भगवंता.
हे.
अरे बापरे, डायरेक्ट पांडुरंगाला आठवलं तू.
बरं चल बोल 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 काय बोलायचं बोल.
मी पण वाटते ना मग.
ते मामा बघ काय म्हणतोय, खाली बस.
नाही चालू राहणे.
चालूच आहे आता, शेवटचा व्हिडिओ, शे शेवटचा टॉपिक बोल.
काय बोलत?
हां तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा.
तर
हां बोल,
जाऊ दे आता, मी विसरले, मला याच्याविषयी बोलायचं होतं.
बाय.
हां बोल ना बोल ना बोल ना.
तर आता आमचे दादा तुम्हाला दोन शब्द काहीतरी सांगतील, तर तुमचं भाषण सुरू करावे. करावं त्यांच्याकडे कॅमेरा.
तर तुला म्हणजे हा बोल,
हॅलो गाईज, मी दादा सहित.
तुझं नाव बोल, तुझं नाव सांगणार रे, नाव सांग सगळं तू डिटेल सांग.
माझं नाव
हां स्टार्ट.
बंद करा आता.
हां वन टू स्टार्ट. चल बोल, काय असं नको.
बरं नाही असत आम्ही.
बरं नाही असं. हां चल चल.
नेक्स्ट टाइम आता व्हिडिओ पण.
नाही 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 आता मी बरं मी बोलतो मला सांग.
नाही नाही, तर मित्रांनो आमचे जे पाहुणे आहेत ते तुम्हाला काहीतरी दोन शब्द सांगतील.
आता
राम राम म्हणजे
हा करा त्यांच्याकडे करा.
हां
हा
मला
बरं, आमच्या संग तू फर्स्ट टाइम फिरायला आला, तुला कसं वाटलं?
नाही नाही पडा नाही.
हा, एकदम भारी वाटलं मला फिरायला.
हम्म, आणि इतकं वरती आपण गेलो त्याच्याबद्दल तुला काय कमेंट द्यायची का? दमला नाही ना वगैरे काही?
नाही नाही, आता मी कसं आहे, गावकडा माणूस आहे, शेतकरी आहे.
आज
हम्म.
मला फिरण्याची सवय आहे.
हम्म, पुढच्या वेळेस फिरायला येणार का आमच्या संग मग?
अं, याच्या पुढच्या वेळेस बी फिरायला येणार तुमच्यासोबत.
हम्म.
आणि मित्रांनो, माझ्या ताईला आणि दादाला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करत राहा, कमेंट करत राहा.
ओके, एकच नंबर बोलला.
शिकलं शिकला.
हम्म, ओके, तर मित्रांनो, हा खुशी कुठे गेली?
आता लाल झालं ते असं असं.
हम्म.
बाय.
हम्म. तर मित्रांनो, Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. हाय, असं करा, असं करा. ओके.